मित्रांनो, सतत पडणाऱ्या पावसामुळे, अति झालेल्या पावसामुळे किंवा वातावरणाच्या बदलानुसार तणाचा प्रादुर्भाव जर खूप मोठ्या प्रमाणात झालेला असेल आणि तुम्ही बरेच तणनाशक फवारणी ट्राय केलेली असेल, तुम्हाला रिझल्ट मिळत नसेल, शंभर टक्के मुळासकट तणाचा जर नायनाट होत नसेल तर आजचा हा व्हिडिओ मी खूप अभ्यासपूर्ण तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. मित्रांनो, आजचा फॉर्म्युला एवढा जबरदस्त पद्धतीचा म्हणजे जबरदस्त कॉम्बिनेशन मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे कोणताही तण असेल, गाजर गवत असू द्या, दुधी असेल, कुरडू असेल, तसंच बऱ्याच प्रकारे म्हणजेच लवाळा गवत असेल, लांब पानाचं असेल, रुंद पानाचं असेल, कोणत्याही प्रकारचं गवत असेल, मुळासकट म्हणजे शंभर टक्के नायनाट करणारा कॉम्बिनेशन जुगाड आहे. तर मित्रांनो, मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तणनाशक उपलब्ध असतात आणि तुम्ही बऱ्याच प्रकारचे तणनाशकाची फवारणी देखील करतात, पण तुम्हाला व्यवस्थितरित्या रिझल्ट मिळत नाही आणि परत फवारणी करण्याची वेळ येते किंवा त्या ठिकाणी निंदन करण्याची वेळ येते आणि तुम्हाला जास्तीत जास्त लेबर लागल्यामुळे तुमचा लेबर खर्च हा वाढत चालतो. म्हणजेच काय नक्की म्हणजेच तुमचं जे काही पीक असेल, जो काही प्लॉट असेल तो खराब होतो जास्त तणाच्या प्रादुर्भावामुळे किंवा अतिरिक्त फवारणी केल्यामुळे या ठिकाणी तुमचा खर्च देखील वाया जातो, लेबर जास्त लागल्यामुळे त्याच्यात देखील तुमचा खर्च वाढत असतो. तर मित्रांनो, ही फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला परत फवारणी करायची हॅरेसमेंट होणार नाही. तर मित्रांनो, मी कल्याणी खास तुमच्यासाठी घेऊन आलेले व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढाच की जास्तीत जास्त शेतकरी साक्षर व्हावे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं आणि खर्च वाचावा एवढंच. तर जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, तुमच्या शेतात जर कोणत्याही प्रकारचं गवत असेल, लांब पानाचे, रुंद पानाचे, गाजर गवत असेल, कुरडू असेल, दुधी असेल, तसंच लव्हाडा असेल किंवा केना गवत असेल, कोणत्याही प्रकारचं जर गवत असेल तर त्या ठिकाणी आपण कोणत्या पद्धतीचं म्हणजे तणनाशक फवारणी करायला पाहिजे जेणेकरून मुळासकट शंभर टक्के तणाचा नायनाट होईल आणि तण हे लवकर उगवणार नाही आणि पूर्ववत ते हिरवे देखील होणार नाही. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पंधरा तर वीस लिटरचा पंप घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही बरेच प्रकारची फवारणी करत असणार पण अशा पद्धतीचा रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी मिळेल तर तुम्हाला शंभर टक्के म्हणजेच गॅरंटीने रिझल्ट देऊन जाईल. तर असा हा जुगाड आहे जबरदस्त असा. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पंधरा तर वीस लिटर पंप घ्यायचा आहे. तर फवारणी करत असताना नव्वद टक्के शेतकरी चुकीच्या पद्धतीने तणनाशक फवारणी करतात, त्यामुळे बरेच जणांना म्हणजे रिझल्ट हा शंभर टक्के मिळत नाही, शंभर टक्के तणाचा मुळासकट नायनाट होत नाही. तर व्हिडिओ संपूर्ण समजून घ्या, तुमच्यासाठी खूप फायद्याचा आहे. तर मित्रांनो, पंधरा तर वीस लिटर पंपसाठी आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे राऊंडअप. तर राऊंडअप आपल्याला हे ग्लायपोसेट त्याच्यामध्ये एकेचाळीस पर्सेंट असतं, तर राऊंडअप घ्यायचं आहे आणि राऊंडअप सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे जवळपास म्हणजेच आपल्याला लिंबू घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, राऊंडअप आपल्याला पंधरा तर वीस लिटर पंपसाठी दीडशे तर दोनशे मिली एवढं एका पंपला औषध घ्यायचं आहे आणि सोबत आपल्याला पंधरा तर वीस लिटर जर पंप असेल तर तीन लिंबू हे आपल्याला मिक्स करायचे आहेत. याच्यामध्ये काय असतं मित्रांनो, लिंबू म्हणजे एक लॅक्टिक ॲसिड आहे आणि ते तण जाळण्याचं म्हणजे काम करतं. लॅक्टिक ॲसिड म्हणजेच खूप एक विषारी पदार्थासारखा पदार्थ असतो, जसं काही एक प्रकारचं एक टॉक्सिन म्हणजे बाहेर काढण्याचं, शरीरातून बाहेर काढण्याचं काम करतं. आणि ते जर दुसऱ्या ठिकाणी जर आपण त्याचा वापर केला तर ते एक विषासमान देखील म्हणजेच त्याचा वापर होत असतो. तर एक लॅक्टिक असल्यामुळे ते लवकर जाणण्याचा प्रयत्न करतं. तर मित्रांनो, जर तुम्ही लिंबू हा मातीवर किंवा सिमेंटवर जर तुम्ही पिळला तर त्याच्यातून एक फेस बाहेर निघतो आणि उकळायला लागतं ते. तर लॅक्टिक ॲसिडमध्ये एवढ्या चांगल्या प्रकारची म्हणजेच जबरदस्त अशी पॉवर आहे. तर नक्की म्हणजे काय म्हणजे जे काही तणामधील जे काही सेल्स असतात ते डॅमेज करण्याचं काम म्हणजे लिंबू करत असतो. तर त्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस लिटर पंपसाठी तीन लिंबू घ्यायचे आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यायचे शॅम्पू. मित्रांनो, शॅम्पू जर तुम्ही घेतला तर त्याच्यात हायझिंकचं प्रमाण असतं. तर झिंक आणि हार्मोन म्हणजे डॅमेज करण्याचं काम म्हणजे शॅम्पू करत असतं. तर जे काही झिंक आणि हार्मोन असतील गवतामधले तर ते लवकर डॅमेज होतील आणि जे काही तण असेल तर त्या तणामध्ये ते औषध मुळासकट म्हणजेच त्याचा प्रवाह जाईल आणि ते मुळासकट नष्ट होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं तुम्हाला बेस्ट असं कॉम्बिनेशन जुगाड घ्यायचं आहे आणि हे कॉम्बिनेशन घेतल्यानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे. फवारणी करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, फवारणी करत असताना तुम्हाला शेतात ओल असणं गरजेचं आहे. शेतात ओल जास्तीची पण नसावी, वापसा कंडिशन असावी. वापसा कंडिशनमध्ये जर तुम्ही हे कॉम्बिनेशन फवारणी केलं तर जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला मिळेल. संपूर्ण तणाचा नायनाट होईल, तण लवकर उगवणार नाही आणि परत तण म्हणजेच तुम्हाला म्हणजे हिरववत दिसणार नाही. तर मित्रांनो, हा फॉर्म्युला नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण पिकाची माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले शेतकऱ्यांचे फीडबॅक तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून त्या ठिकाणी फीडबॅक बघू शकता आणि कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकता. तर मग चला तर मग बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीचं म्हणजेच फॉर्म्युला घेऊन येणार आहोत.